जत जिल्हा सांगली येथील पंचायत समितीमधील कर्मचारी संघटनेचे नेते माननीय आर डी कांबळे यांना कॅस्ट्राईब कर्मचारी संघटनेच्या वतीने पुरस्कार. जत पंचायत समितीचे वतीने आज केला कर्मचाऱ्यांनी त्यांचा जंगी सत्कार. कॅस्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य शाखा सांगली व संलग्न सर्व शाखेच्या वतीने पुणे विभागीय मेळावा माननीय पद्मभूषण वसंतदादा पाटील सभागृह, जिल्हा परिषद सांगली येथे रविवारी संपन्न झाला. भारतीय संविधानाच्या सन्मान अमृत महोत्सव वर्ष दोन हजार पंचवीस निमित्ताने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यालयीन क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल कॅस्ट्राईब कर्मचारी महासंघाचे सांगली जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष व जत पंचायत समितीमधील कर्मचारी संघटनेचे नेते माननीय आर डी कांबळे यांना कॅस्ट्राईब कर्मचारी महासंघ महाराष्ट्र राज्य सांगलीकडून आदर्श कर्मचारी पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी सुरेश तांबे महासचिव, महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष गणेश मडावी, मुख्य संघटक राजाराम इंदवे, पुणे विभागीय कार्याध्यक्ष प्राध्यापक बाळासाहेब डॉक्टर बाळासाहेब वनखंडे, सांगली जिल्हा अध्यक्ष दीपक बनसोडे, कार्याध्यक्ष बाबासाहेब माने, जत तालुका अध्यक्ष पैगंबर नदाफ, संतोष गरुड, रोहित शिवशरण, दत्ता साळे, सुदर्शन कांबळे, शिंगे यांना जत पंचायत समितीचे सहाय्यक लेखाधिकारी अविनाश कांबळे, जयराष्ट्रचे पत्रकार लखन होनमोरे, कनिष्ठ अभियंता सोमेश्वर मुळे, जी एम कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी खास करून उपस्थित होते. आज जत पंचायत समितीच्या वतीनेही माननीय आर डी कांबळे यांचा भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांच्या समेत संपूर्ण पंचायत समितीचे कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
पंचायत समिती जतचे कनिष्ठ सहाय्यक माननीय राजू दर्याप्पा कांबळे यांना विभागीय स्तराचा कास्ट्राईब महासंघ महाराष्ट्र राज्य यांचा आदर्श गुणवंत कर्मचारी पुरस्कार हा मिळालेला आहे आणि त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आज संपूर्ण पंचायत समितीमधील जे कर्मचारी आहेत, संपूर्ण विभागातील कर्मचारी यांच्या वतीने आज हा त्यांचा अभिनंदन हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
पुणे विभागीय सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्याचा मेळावा काल सांगली जिल्हा परिषदेमधील वसंतदादा पाटील सभागृहामध्ये जवळजवळ दोन हजार लोक त्या कार्यक्रमासाठी आले होते आणि त्यामध्ये माझा मी जे गेले पंचवीस वर्ष संघटनेमध्ये काम करतोय त्या कामाचं पोचपावती, कामाचं मूल्यमापन करून त्यांनी जे मी संघटनेसाठी योगदान दिले, मी संघटनेसाठी जे काही काम केले त्याचं फळ म्हणून मला काल आदर्श कर्मचारी पुरस्कार देण्यात आला. त्यावेळेला सांगली जिल्ह्यातील सरन्यायाधीश गणेश कांबळे सर, सर्व ह्याच्या कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे सर्व राज्याचे पदाधिकारी, आमच्या सांगली जिल्ह्याचे गणेश मढवे साहेब असतील, राज्याचे कार्याध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष दीपक बनसोडे साहेब असतील, या सर्वांनी जवळजवळ दोन हजार पब्लिकांच्या समोर हा मला पुरस्कार दिला.
एक कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात आहे. आहे आहे.
बंधूंनो, हा पुरस्कार केवळ माझा नसून तुम्ही मला ज्या संघटनेमध्ये काम करताना जे तुम्ही मला पाठबळ दिलं त्या पाठबळामुळेच मी या ठिकाणी पोहोचलो आणि मला राज्य शाखेचा आदर्श कर्मचारी मला पुरस्कार मिळाला. गेले पंचवीस वर्ष आम्ही संघटनेच्या माध्यमातून काम करतोय. ज्या कर्मचाऱ्याचं अन्याय अत्याचार होतोय त्या ठिकाणी आम्ही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं त्या कर्मचाऱ्यांना आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करतोय. तर आम्ही ह्या कार्यक्रमासाठी पुण्याला गेलो, मुंबईला गेलो, कलकत्त्याला गेलो, दिल्लीला गेलो, बेंगलोरला गेलो, कोल्हापूरला, सांगलीला तर सारखं आम्ही जातोयच. ज्या ज्या वेळेला सांगली असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, त्यावेळेला माझ्या भगिनी आपल्या कक्षाधिकारी मधने मॅडम असतील, राजश्रीताई कोळी असतील, पाटील मॅडम असतील, रुपनोर मॅडम असतील, अश्विनीताई मिसाळ मॅडम असतील, शिंदे मॅडम असतील, ह्या महिला देखील आमच्याबरोबर या आंदोलनासाठी कायम आम्हाला साथ दिलेला आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.